आज मी आपणासमोर एक विडंबन काव्यगीत घेऊन येत आहे. हे विडंबन आपल्याला आवडल्यास माझ्या arunoday YouTube चॅनलला आपण सर्वांनी लाईक आणि शेअर करावे आणि ज्यांनी अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल आणि आयकॉन बटनला प्रेस केले नसेल त्यांनी फक्त एकदाच बिनधास्तपणे सबस्क्राईब करावे आणि आयकॉनला प्रेससुद्धा करावे, ही माझी विनंती आहे. नाकाच झुळझुळ पाणी, सर्दीची ऐसी कहाणी, घायाळ सर्वांगी झाली ही परेशानी, घायाळ सर्वांगी झाली ही परेशानी, नाकाच झुळझुळ पाणी. दिवसभर चालू त्रास थोडा थोडा, पोटात कितीही औषध सोडा, प्रत्येक कामात सर्दीचा खोडा, तुरेबाज होतो यानेच थंडा, रात्रभर झोप ना लागुनी, नाकाच झुळझुळ पाणी. कितीही असू द्या पैशावाला, कुठेही जाऊ द्या परदेशाला, सर्दीचा भूत मागे लागलेला, त्यावरती ना इलाज आला, डॉक्टर ही सर्दीला काऊनी, नाकाच झुळझुळ पाणी, सर्दीची ऐसी कहाणी, घायाळ सर्वांगी झाली ही परेशानी, घायाळ सर्वांगी झाली ही परेशानी, नाकाच झुळझुळ पाणी. आता सर्दीचा भाव लय वाढला, आता गर्दीचा त्रास सुरू झाला, मर्द घाबरला पाहून सर्दीवाला, जणू कोरोनाचा भूत जागा झाला, सर्दीच्या धाकाने मरुनी, नाकाच झुळझुळ पाणी, सर्दीची ऐसी कहाणी, घायाळ सर्वांगी झाली ही परेशानी, घायाळ सर्वांगी झाली ही परेशानी, नाकाच झुळझुळ पाणी, नाकाच झुळझुळ पाणी. धन्यवाद.